जेव्हा घरामध्ये कॉफी असते ना, त्यावेळेस मी दिवसातून तीन चार वेळा तरी आरामात कॉफी पिते. मला खूप जास्त कॉफी आवडते. पहिली बनवायला येत नव्हती, पण आता छान बनवता येते. बऱ्याच जणांना वाटतं की मी विदाऊट शुगर कॉफी घेते का, असं बिलकुल नाही. मी आधीच दुधामध्ये साखर मस्त विरघळून घेते आणि त्याच्यानंतरनं मग गरम दूध झाल्यानंतरनं कॉफीमध्ये टाकते आणि ते पिते. आज धनुच्या स्कूलमध्ये ना रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं, त्यासाठी त्यांना ट्रॅडिशनल लुक करून बोलवलं होतं. त्याला छान असं तयार केलं होतं आणि त्याला स्कूलमध्ये सोडायला जायला निघाले. वातावरण इतकं भयंकर झालं होतं ना, म्हणजे ह्या वातावरणात बाहेर निघायची भीतीच वाटते का काय माहिती. असं वातावरण झालं की अंगावरती काटाच येतो. तसंच धनुषला सोडून आली आणि आणायच्या टायमिंगलाही सेम तेच वातावरण होतं. रात्रीच्या जेवणाची तयारी करायला घेतली होती. मला बनवायची होती कढी. कढी मला प्रचंड आवडते. म्हणजे एका साईडला चिकन आणि एका साईडला कढी जर ठेवली तर मला निवडायला सांगितलं ना, तर मी पहिल्याच सगळ्यांदा कढी निवडेल, कारण मला ती प्रचंड आवडते. साधी सिंपल जशी माझी मम्मी बनवते ना तशी बनवायला घेतली. फक्त मला वाटते लसूण, मिर हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि खोबरं वगैरे असं मस्त बारीक करून घेतलं होतं. छानशी फोडणी दिली, जिरं, कढीपत्ता वगैरे टाकून ते सगळं बारीक केलं होतं, ते मिक्स करून घेतलं. आणि इथे छान अशी कढी बनवून तयार झाली. आणि इकडे त्यांनी ना स्वीट कॉर्नचे सॅलड बनवलं होतं, जे की खूप टेस्टी होतं. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी त्याची पण साधी सिंपल अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. कढीला उकळी येऊन द्यायची नसते म्हणून मी एकसारखं त्याला हलवत बसले होते, जेणेकरून ते हे होऊ नये. आणि हे शेजारी उभे राहिले होते गप्पा मारत मारत. कधी कढी ना एकदम फुटायला आलती, पण माझं लवकर लक्ष गेलं म्हणून बरं झालं. व्यवस्थित मिक्स करून ना ढवळून घेतलं चांगलं आणि गॅस बंद केला आणि इथं मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवल्या. आजच्यासाठी एवढंच, भेटूयात उद्या. Bye bye.